सातपूरच्या प्रबुद्ध नगर भागात एका ठिकाणी अज्ञात व्यक्तीचा मृतदेह बेवारस अवस्थेत आढळून आलाय. स्थानिक रहिवासी सुनील पवार यांनी ही माहिती पोलीस ठाण्यात कळवली. त्यानंतर गुन्हे शोध पथकानं तपास सुरू केला आणि मयत इसमाची हत्या झाल्याचं स्पष्ट झालंय. त्याचे वय साधारणतः साठ वर्ष असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून अवलोकन केलं असता दोघे इसम एकास मारहाण करत असल्याचं दिसून आलंय. त्यानुसार पोलिसांनी तपास करत दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी दिली आहे.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रबुद्धनगर या ठिकाणी दिनांक पाच रोजी पाच मे रोजी पहाटे एक अनोळखी इसमाचा बॉडी मिळाल्याची माहिती मिळाली. सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळात असणारे सी सी टी व्ही, त्याचबरोबर गुप्त बातमीदार यांच्यातर्फे आमच्या डी बी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी माहिती घेतली. सदर ठिकाणी जो मयत असणारी इसम आहे त्याचे नाव निष्पन्न झाले. त्याचे नाव संजय जाधव म्हणून आहे, अशोकनगर हे निष्पन्न झालेले आहे. तसेच त्यांना मारणारे दोन्ही सम संशयित इसम आम्ही ताब्यात घेतलेले, त्यांची चौकशी सुरू आहे. आणि ते त्यापैकी एका इसमाने त्याचं कबुली दिली आहे आणि त्याचंच आणखीन एक साथीदार असण्याची शक्यता आहे. त्या अनुसरून आमचं चौकशी सुरू आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद.
किरकोळ कारणावरून ही घटना घडली असल्याचं वृत्त आहे. कारण काही का असेना, पण सातत्यानं खुनासारख्या घटना घडत असल्यानं सर्वसामान्य माणूस चिंतेत पडलाय. Disha news bureau, Nashik.